Good morning guys. तर आज वाजलं नाही नाही काढ स्टार्टिंग.
राम राम भाई साऱ्यानो.
मित्रांनो गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले चार ना. पाहू शकता मागे आपले मंडळी, कॉलेजचा ग्रुप, बॅक बेंचर्स, तीन गाड्या रेडी आहेत. बघू शकता आपले रायडर आजचे थ्री फिफ्टी मिटिओर, संकेत आणि विक्रांत, संदेश सिंगल आहे हॉर्नेटवरती आणि आपली क्लासिक. तर आज आपण चाललोय, कुठे चाललोय मित्रा?
सातारा.
सातारा ट्रिपची आपली सुरुवात होत आहे. तर अशा प्रकारे सहा वर्षानंतर आम्ही कॉलेजमध्ये जर्नी प्लॅन केली होती.
फायनली सहा वर्षानंतर.
काही जण ऑफिसला सांगून चालल्यात, बोलतात पटकन चला चला. तुम्हाला तर आपली जर्नी दाखवतोय, काय काय मस्ती मजा होईल ते दाखवतोय. संदेश दादा पण भरपूर खुश आहेत. चला मित्रांनो बाय.
भाई, अशा प्रकारे आपण नारळ फोडून सुरुवात करूया.
हा हा नारळ नारळ मेन आहे मित्रांनो, नारळ मीच फोडतो मित्रांनो. तर अशा प्रकारे बघू शकता नारळाची सुरुवात. एक मिनिट मित्रांनो. सो गाईज बघू शकता आपण आता पनवेल क्रॉस केलेला आहे जस्ट. हा पनवेलवरून आलोय. आपलं एक मंडळी आपली एक मिटीवर पुढे गेले, मागे हॉर्नेट येते. संदेश संदेश कुठे मागे दाखव त्याला. हे बघा आपला संदेश मागे काय डायरेक्ट पुढे. तर आपण थोड्याच वेळात खोपोली वगैरे थोड्याच वेळात खोपोली वगैरेला पोहोचू. तर चला भेटूयात. सो गाईज आता आपण पोहोचलेलो आहे लोणावळ्यामध्ये. बघू शकता आपले रायडर्स. सत्तर किलोमीटर टोटल जर्नी झालेली आहे आपली कल्याण पासून. तर काय विचारूयात की थकलाय वगैरे काय काय संकेत भाऊ? हे तर बाबा आमच्या आमच्या बरोबर राहिलेच नाही.
एक number bro.
आम्ही हळूहळू संदेश दादाना मी हळूहळू येतोय. हे बघा कसं वाटतंय विक्रांत?
अरे एक नंबर वाटतंय हा.
आपण एक येतोय, एकाला आम्ही पिक करणार आहे पुण्यातून. छोटीशी ट्रिप आहे पण ठीक आहे, चालेल. जी आम्ही कॉलेजमध्ये प्लॅन केली ती ट्रिप पण होणार आहे. बघू शकता.
Next trip Manali.
अरे मनाली नको रे, मनाली.
गाईज, आता आपण आपल्या जर्नीच्या अर्ध्या रस्त्यापर्यंत आहे. पाहू शकता संकेतने मिसल ऑर्डर केलेली आहे, संदेशने पण मिसल, पण संदेशच्या ह्याच्यामध्ये गुलाबजामच आलेला नाही. आमच्या ह्याच्यात पण अर्धा गुलाबजाम आलेला आहे. रिझन हा माणूस आहे, याला जॉन्डिस झाला म्हणून यांनी मास्क घातला. हो, तो सीन भारी होता संकेत. त्याला काय बोललो मी, अरे इथे या नको करू, तुला जॉन्डिस. मी बोलतो मी मास्क घालता बोलतो. बघू शकता आपले मित्र इथे थांबलेले आहेत.
ए, ही अपेक्षा नव्हती रे, तू याला चालत पाठव.
सो मित्रांनो पाहू शकता पुण्यामध्ये आपण पोहोचलेलो आहे ना. हा आपला बॅक बेंचर्सचा मेंबर अर्जुन युवराज वाबळे इथे आलेला आहे. संदेश दादा बघा खुशी किती झालेली आहे संदेश दादांना. आता आपण डायरेक्ट साताऱ्यामध्ये थांबणार आहोत, तर भेटूयात लवकरच. हॅलो गाईस, तर आज वाजल्या दुपारचे साडेबारा. ओके, सातारामध्ये आपण जस्ट पोहोचणार आहेत. अं, वीस ते पंचवीस किलोमीटरच आहे इथून सातारा. तर आता आपल्याला सगळ्यांना भूक लागली होती, जरा स्टॉप स्टॉप घेत चालत आरामात नाश्ता वगैरे करत आपण अर्जुनला पण पिक केला. काय अर्जुन, अर्जुन या.
पैसे घेऊ दे ना पहिले बाई.
आपली मंडळी जेवायला बसलेली आहे. हे ॲज युजल बिझी.
तुझे बघू पप्पांचे बघू नंतर, ते बघ आधी.
अर्जुन, तुम्ही याला पहिल्यांदा बघत असाल. राजन.
पप्पांचे बघू नंतर, ते बघ आधी.
हा असा हॉटेल आहे. हॉटेलचं नाव काय दरबार म्हणून आहे. इथे अशी बैठक व्यवस्था पण दिलेली आहे.
पोचलो
विक्रांतची चॉईस आहे. आजचे आमचे स्पॉन्सर विक्रांत दादा पिसाळ.
आता इथं भुईंच्या पुढे अजून एक तासाभरात पोचत.
अरे हजार पाठवले,
मित्रांनो, बघू शकता, अर्जुनच्या ताटात कमी दिलं तर तो बघायला लाग.
नंतर आम्हाला द्या रे त्यांच्या.
अड्ड्या.
अजून नजर त्याची इथंच आहे. चला, आता आपला मुर्ग मुस्लिम आलेला आहे.
तू यांना काहीतरी दे सुकायला खावायचं.
आमचे स्पॉन्सर विक्रांत दादा पिसाळ.
ये का बुवा?
म्हणजे मसाला तर घे.
चला, मस्तपैकी आपलं अजून एक डिश आहे आपली.
अच्छा.
राजन भेटेल भेटेल. याची गोड स्माईल बघ. याला डब्बा पार्सल पाहिजे.
हा, उरलेलं पार्सल कर बाई.
तर मित्रांनो, बघू शकता हा द दरबार हा हॉटेल. इथे आमचं आता जस्ट जेवण वगैरे झालेलं आहे. बघा, मुलांची जाण्याची <laughs> तयारी झालेली आहे. कसं वाटलं मित्रांनो जेवण वगैरे?
खूप छान.
हा.
तुमची चॉईस एकदम बेस्ट.
आमची नाही, ते विक्रांत दादा यांची चॉईस होती. विक्रांत दादा कुठे गेले? आतमध्ये गेलेले आहेत. तर चला, आता जाऊयात. एक घंटा अजून बाईक राईड आहे, मग आपण पोचू तळबीड. चलो, ऑन the way काही सिनरीज दाखवतो, भेटूयात. तो मित्रांनो, बघू शकता आपण डेस्टिनेशन वरती पोच. नऊ मिनिटं बाकी, नऊ मिनिटं बाकी, पाच किलोमीटर बाकी आहे. राजन पण थकलाय, संदेश पण थकलाय, अर्जुन पण फुल टायर्ड झालेला आहे. बघू शकता, तिथे आम्ही आता आलोय. तिथे हा टोल नाका आहे. इथे दोघे जण आमचे मागे राहिले ते. संदेश, तुला कसं वाटतंय? हा संदेश?
हा, एकदम ड्राईव्ह करून
कसं वाटतंय?
कसं तरी वाटतंय.
चला, आपण अं, लवकरच आता विक्रांतच्या घरी जाऊ, मग भेटूयात. अवतार बघ, हा बघा, असा अवतार झालेला आहे माझा. आता काय करणार, पण मजा आली जा गाडी चालायला. ओ ओ बेटाजी. तो मित्रांनो, बघू शकता, सर सेनापती हंबीरराव मोहिते यांचे गाव तळबीड येथे आपण आलेलो आहे. हेच आपले विक्रांत गाव. हे बघा आमची पोरं.
ए अर्जुन, तर मित्रांनो बघू शकता मागे त्या घरावरती अर्जुन होता. हो हो हो, हे हे टर्न घेतला आपण, त्यांना माहित. गुड इव्हनिंग गाईज. तर आता वाजल्यात रात्रीचे साडेनऊ. तर सीन असा झाला की आम्ही आलो ना डायरेक्ट आम्ही आराम करायला गेलो ना डायरेक्ट झोपलो, कारण की फुल नाईट आम्ही झोपलेलो नव्हतो. त्याच्यानंतर आराम केला, राईड पण झालती मस्त तीनशे किलोमीटर ना. आता vikrantने आम्हाला या हॉटेलमध्ये जेवायला आणलंय. त्याचं घर सुद्धा तुम्हाला दाखवायचं राहिलंय.
खुशबू.
मला हॉटेल दाखवतोय, मस्त असं खुशबू हॉटेल आहे. अँबियन्स पण खूप छान आहे.
पहिले स्टार्टिंगलाच आपल्याला तुळस दिसलेली आहे. तुळशीचं दर्शन घेतल्या घेतल्या समोरच आपल्या मॅडम आपलं स्वागत करत आहे.
तर
मॅडमने स्वागत केलं केलं खूपच असा स्वच्छ आणि एकदम मनमोहक असा परिसर आपल्याला पाहायला भेटतोय.
असं खूप छान असा अँबियन्स. अजून
या माझ्या मागे
हे गेले कुठे ते? हाय शाव हे इथे.
मोठे साहेब अर्जुन वाबळे, हे आमचे मोठे दादा संदेश पाटील आणि हे आमचे छोट दोन नंबरचे, तीन नंबरचे, चार नंबरचे दादा.
हा, आमचा एक मेंबर बाहेर गेला.
आमचा एक मेंबर बाहेर गेलेला. अशा प्रकारे आमचे मेंबर आलेले आहेत. मिस्टर राजन यादव यांच्या संग इंट्रोडक्शन करून देतो. हे खूप मोठे प्रसिद्ध शेअर मार्केट होल्डर आहेत.
ओके,
प्लस यांचं खूप मोठं नाव आहे.
skip skip skip, next next next.
आणि हे आमचे आजचे आजचे सगळं आमचं पुरवणारे जेवण खावण, आमचं राहण्याची सोय बी.
चालेल चालेल, मला ऑर्डर द्यायचे.
हे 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 हे
आणि हे आमचे
याला हे मटन मटन आपल्याला याला एक चिकन
दादा पुण्यावरनं आम्हाला जॉईन केलेले, कल्याणवरनं तर आले नाहीत, आम्हाला बोलले पुण्यावरनं जॉईन करा.
तो ऑर्डर दे विक्रांत.
जॉईन केलेले आणि कुठं उभे राहिलेले हे आम्हाला माहित नव्हतं. तरी सुद्धा आमच्या एका खूप मोठ्या दादांनी आकाश तरे यांनी त्यांना शोधून काढलेले आणि त्यांना घेऊन हे आमच्या सोबत जॉईन होऊन
एक मिनिट, आपण ते कंटिन्यू करू. हा काय बोलतो?
काय आलं?
तू त्याला काहीतरी विचारत होता.
मटन थाली का चिकन थाली?
त्याला विचारत होतो.
दोन चिकन चार मटन.
आणि मी आधी आधीच सांगतोय, आपल्या थाळीमध्ये बघायचंय.
वाटल्यास
तुमची थाळी आहे.
आता हे दाखव ना. बोल.
राजन, वो निफ्टी का बता देना.
तर थोड्याच वेळा आधी वेगळं डिस्कशन चालू होता.
काय वो चॉकलेट मॅन
तर तुम्हाला पण माहिती आहे असं चॉकलेट कशावरती खातात, तुम्हाला पण माहिती, व्हिडिओमध्ये बघितलं असेल.
चॉकलेट कशावर खातात रे?
तर हाच आमच्या ग्रुपमधला बिघडलेला मुलगा. संदेशने किती त्याला समजवायचा प्रयत्न केला पण तरी हा काही ऐकत नाही.
चॉकलेट खातो.
संकेत, तुझं काय म्हणणं आहे याच्यावरती?
हा बिघडलेला आहे.
तुला पण बिघडवला ना?
हो हो.
अख्ख्या ग्रुपची कोणी घाण केली?
अर्जुन वाबळे.
संदेश दादा, तुमचं याच्यावरती काय म्हणणं?
हा बिघडलेला.
राजन, तेरा कुछ ऑब्जेक्शन नहीं? इनको जरा मराठी का डिफिकल्टी होता है, इसलिए हमको हिंदी में बात करना पड़ता है. काय बोलतो राजन दादा? ही ही यांची ही समजलं का मी का म्हणतो यांना?
आणि तिसगाव मध्ये धंदा करत होती, आता पुण्यात धंदा पसरवतात, कारण यांच्यामुळेच तर होतो.
स्माइल तर बघ किती गोड आहे. <laughs> काय जाऊ एक मिनिट परत कर.
पुण्याला त्यांचं शिक्षण, आमचे अर्जुन वाबळे यांनी यांचं शिक्षण कल्याणमधील वेस्टमधल्या के एम अग्रवाल कॉलेजमध्ये सुरुवात केलेली.
आमच्या सोबत आमच्या सोबत आमच्या सोबत आमच्या सोबत
त्याच्यामध्ये आमच्यासोबत आमच्यासोबत सुरुवात केलेली. तीन वर्षानंतरनी या साहेबांनी यांना मुंबईमध्ये राहावंसं असं वाटलं नाही. त्यांच्या मनातून अशी तीव्र इच्छा बाहेर आली की बाबा यांनी मुंबई सोडावी म्हणून. त्यामुळे यांनी मुंबई सोडून पुण्यामध्ये काहीतरी नोकरी किंवा काय व्यवसाय करण्यासाठी यांनी प्रस्थान केलं. प्रस्थान केल्याच्या नंतर
आणि मी तुम्हाला आणि मी तुम्हाला सांगतो, यांनी मुंबई सोडली ना, अक्षरशः कल्याण साफ झाला.
कल्याण.
लेट काय बोलला? काय बोलतोय हा?
ही व्हिडिओ जर युट्यूबला आली
हा, काय करशील? बोल बोल.
ही,
फाटली का? फाटली फाटली.
हा, ही व्हिडिओ जर युट्यूबला आली,
ए ए थांब, ऑन रेकॉर्ड बोलतो, असल्या लोकांना
हा,
हा
महाराष्ट्रात स्थान दिलं नाही पाहिजे.
प्रकारे आमचं जेवण
सो
थांब ना बाबा, सगळ्यांचं तर येऊ दे.
दोन चिकन थाळी आणि चार मटन थाळी अशा आलेले आहेत.
ही चिकन थाळी आहे, बघू शकता भाकर सारखं
ही चिकन थाळी आहे. हे बघा, भाकरी एकदम
रस्ता योच तर कन्सेप्ट आहे दादा.
तेच तेच ते विचार.
नीट शिजलेली आणि एकदम गोलच्या गोल, प्लस तांबडा तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, चिकन, कांदा, लिंबू सगळं दिलेलं आहे. आता टेस्ट बघूया आणि मग तुम्हाला आम्ही रिव्ह्यू सांगू.
नाळ. यांना पण चिकन थाळी. काही नाही, आमचा अर्जुन थोडा डाएट कॉन्शियस आहे, त्याला बकरा आवडत नाही, त्याला चिकन आवडते.
नाही खाल्लंच नाही मी. एकदा दोनदा पंग मध्ये खाल्लंय तेवढंच. I mean कधीतरी असं टाइमपास मध्ये ट्राय केलंय तेवढंच.
संदेशची मटन थाळी, मटन थाळी पाहू शकता तुम्ही. राजनची. विक्रांत वाट बघतोय, विक्रांतला भूक लागली आणि मला सुद्धा भूक लागलेली आहे. सर्व बघूयात, ऑन the way तिथे आहे, आता बघूयात.
ऑन the way आहे थाळी.
नाही का?
सो मित्र, अशा प्रकारे आपली मटन थाळी संपलेली आहे. सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. उत्कृष्ट असं जेवण होतं.
मस्तपैकी आता थोडंफार आता पानची व्यवस्था झाली तर अतिउत्तम, पण पान वगैरे तर पण कोण खात नाही आमच्यामध्ये.
बरोबर.
सो गाईज, वाजल्यात रात्रीचे अकरा.
सो गाईज,
अकराच वाजले का? किती वाजले?
साडेबारा.
सो गाईज, वाजल्यात रात्रीचे साडे अकरा. बघू शकता vikrantच्या गावच्या घरी आपण आलेलो आहे. आता आपले मंडळी झोपलेले आहेत. आता जे काही चालू आहे ते तुम्ही इग्नोर करू शकता. एक मिनिट बघा.
पैर भी रख रहे क्या मुंह पे?
ये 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 कोण आहे? पडदा हटा दो जरा मुखडा दो, हम प्यार करने वाले हैं कोई गैर
तर मित्रांनो बघू शकता ला- लाजणार लाजणार.
अरे अरे हत्ती पडला.
So guys, after after six year first night out with back benchers.
अरे हत्ती. अरे
हा.
So guys, अक्षरशः सहा वर्षानंतर आपला फर्स्ट नाईट आउट.
हम्म.
पाय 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 पाय.
आकाश वजन आहे तुझं, नको.
आकाश, भरपूर जागा झाली तुझ्यासाठी,
आकाश वजन वजन आहे.
यांना यांना जागा नव्हती झोपायला.
भरपूर जागा झाली.
आपण दोघांना बघू शकता अजून एक जण इथे झोप.
हे आकाश, आकाश
नुसती गरमीच गरमी गरमीच.
हे आकाश मरल तो आकाश.
आकाश रेहम.
व्हिडिओ व्हायरल.
सेन्स हा लाजली.
सेन्सर बोर्ड बॅन करतील हे.
आकाश जेवलोय, पोटात दुखतंय.
बस झाली, बस झाली.
सोनी
सो गाईज,
हत्ती पान घेत आहे.
ही John Cena, John Cena smacks, John Cena smack.
मोडशील हे नाही रे, मोडशील काही.
आकाश, आकाश, आकाश,
आकाश वजन जास्त आहे तुझं.
संकेत तू या साईडला आहे.
आई
ह्या साईडला येऊ ना.
ह्या साईडला नाही, मी कडे बिडला झोपणार आहे, मी नाही हलणार आहे. काय झालं तिकडे? चल.
अरे तो तो गेला.
संजय
तुम्ही मस्ती करशील. हे तुटले ते संख्येचे हांडी बिंडी तुटल.
हे तुटल ना ते, पाय बी मोडशील आकाश, वजन जास्त आहे तुझं.
पाला पाचोळा बाहेर पडला.
ए आकाश, त्यांना उठायचे, आपल्यामुळे त्यांना त्रास नको.
हा.
बस झालं, बस झालं.
हे बंद कर व्हिडिओ.
झोपू द्या ना जाऊन.
ए नको ना, हे कसं नको ना, नको. ए ए, वेडे.
म्हणून गोल्डन लागल्या ना.
संकेत, मला तुझ्याशी इम्पॉर्टंट बोलायचं आहे.
बोल बोल.
सगळे पैसे काढलेत, सगळे
हा.
हे राजन, पिछो पिछो,
आले ट्रिपला एन्जॉय करायला, तू
हा.
क्लोजअप नहीं आ रहा.
एकटा का मजा घेशील?
इक्वली कॉन्ट्रीब्युशन भाई.
एकटा का मजा घेशील?
बरोबर.
मला पण पाहिजे.
अरे पण
माझ्या अंगाशी मस्ती शिवाय द्यायला विचार नाही केला.
हे तुझं नाव घेतले.
तेच सांगतो मी पण तुझं नाव नाही घेतला.
सेमा ही झोपात लवकर उठायचं ना, बेल लावा किती लावता.
तर मित्रांनो, बघू शकता आमची मस्ती चाललेली आहे.
मस्ती नाही चालली, मस्ती चालली.
आमच्यामधली एक बाई रुसलेली आहे. ऐ.
आणि
अगदी
झोपा गप झोपा.
तो बघ कसा ताता बिच्छू बदल.
तू आकाश तिथंच जो, मी राजन बरोबर ऍडजस्ट करलो का?
हे चाललं आता बंद कर, बंद कर. हे
काय आला?
ये त्या बघ, ते त्या बघ, त्या दोन गोधड्या तुम्हाला दो बरोबर आहात.
ये साइड गिरूंगा.
बघितलं मित्रांनो, कोण घोरतंय? बघितलं मित्रांनो ना?
गोरा तसं फटफटी असेल.
माझ्या ना माझ्यासारख्या चांगल्या मुलाचं नाव खराब करायला घेतलंय. हे दोघे इथे जागेत, संध्या जागा आहे, हिरो जागा आहे. मी व्हिडिओ काढतोय नाही बघा.
ना तर.
रात्रीचे वाजल्यात एक, झोपड्यात सगळे आणि जो आवाज येतोय तो घ्या तुम्ही. सो गाईज, रात्रीचे रात्रीचे दोन वाजल्यात, आम्ही झोपायचा प्रयत्न करतोय ना. हा बघा.